Yes, action.
Kothrud police station या ठिकाणी 2/2024 याप्रमाणे शरद मोहोळ यांच्या हत्येचा जो 302 प्रमाणे IPC गुन्हा दाखल होता, त्याच्यामध्ये या गुन्ह्यामध्ये मोक्का कायदा कलमवाढ झालेली आहे. या गुन्ह्यामध्ये आजपर्यंत जवळपास 15 आरोपींना अटक केलेली आहे आपल्या क्राईम ब्रँचने. त्याच्यामध्ये विठ्ठल शेलार असेल, त्याचबरोबर गणेश मारणे असेल, या आणि अशा इतर जवळपास 13 आरोपींना आपण अटक केलेली आहे. जे काय आपलं फॉरेन्सिक ॲनालिसिस आणि टेक्निकल ॲनालिसिस आपलं या गुन्ह्याच्यामध्ये चालू होतं, ज्या आरोपींचे आपण मोबाईल आपण क्लोन केले होते, त्याच्यामध्ये आपण ॲनालिसिस केलं. जवळपास याच्यामध्ये 19,000 ज्या ऑडिओ क्लिप्स आहेत छोट्या मोठ्या, त्या आपल्याला याच्यामध्ये भेटलेल्या आहेत. त्याचं आपलं पूर्ण टीम्सने आपलं ॲनालिसिस केलं. त्याच्यामध्ये आजपर्यंत जवळपास 10,700 क्लिप्स या ऑडिओ क्लिप्सचं आपण ॲनालिसिस केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक आरोपीचा जे काही नामदेव कानगुडे आहे आणि मुन्ना पोळेकर यांचं संभाषण आपल्याला त्याच्यामध्ये भेटलेलं आहे. आणि जो अभिजित मानकर नावाचा आरोपी आहे, तो एक आरोपी आपण आज रोजी आपण अटक करीत आहोत. जवळपास या गुन्ह्यामध्ये 16 आरोपी आता अटक होतो. ओके.
19,000पैकी किती कॉल रेकॉर्डिंग मॅच होते त्याच्यात?
नाही, आपण आता ते ॲनालिसिस चालू आहे आपलं. जवळपास 10,000चा आपण ॲनालिसिस केलेला आहे. बाकी तपास त्याच्यातला ॲनालिसिस आपला चालू आहे.